ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेळणेश्वर येथे अक्षता कलशाची भव्य मिरवणूक, श्री राम नामाचा जयघोष, शेकडो भाविकांची उपस्थिती. गुहागर तालुक्यातील वेळणेश्वर येथे अयोध्यामधून आलेल्या अक्षतांच्या कलशाची भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, श्रीरामाच्या जयघोषात, शेकडो भाविकांच्या उपस्थितीत वेळणेश्वर बाजारपेठ सहाण ते श्री वेळणेश्वर मंदिरापर्यंत मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते.
मिरवणुकीमध्ये श्रीरामांचा मोठा उभा फोटो ठेवून त्या फोटोच्या समोर अयोध्यावरून आलेला अक्षता कलश ठेवण्यात आला होता. ज्ञानेश्वर मंदिरामध्ये अक्षता कलशाचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांना प्रसाद देण्यात आला. त्यानंतर प्रत्येक वाडी प्रमुखाकडे अयोध्येतून आलेल्या अक्षतांचे छोटे छोटे कलश करून व श्रीरामाचा फोटो देऊन आपापल्या वाडीतील घरामध्ये देण्याचे सांगण्यात आले. दिनांक 22 जानेवारी रोजी वेळणेश्वर चतुर्सीमा बांधवांच्या वतीनं श्रीदेव वेळणेश्वर मंदिरामध्ये कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती देण्यात आली. त्या दिवशी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.